कैलासवासी महादेवराव आवताडे प्रतिष्ठान यांच्या वतीने 10वी 12वीमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते त्यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तर या कार्यक्रमात विविध व्याख्यात्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे.
10वी आणि 12वी या कक्षेमध्ये शिकत असलेले आणि घवघवीत यश ज्यांनी संपन्न केलं, संपादन शिबिर असा हा गुणगौरवाचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत प्रणव मालक, तसेच या निमित्तानं जे प्रमुख व्याख्याते आहेत, ज्यांनी.